मी Walmik Karad केज पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झाली आहे. मला अटकपूर्वीचा अधिकार असताना मी C I D office Pune Pashan road येथे सरेंडर होत आहे. संतोष भैया देशमुख यांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी व त्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी. राजकीय दोषापोटी माझं नाव त्याच्याशी जोडलं जात आहे. पोलीस तपासात जे निष्कर्ष दिले आणि मी जर दोषी दिसलो तर न्यायदेवतेने मला जी शिक्षा देईल ती मी भोगाय तयार आहे, असा व्हिडिओ समोर आला आणि बावीस दिवसापूर्वीची महाराष्ट्रातील जनतेची प्रतीक्षा संपली असं वाटत जरी असलं तरी सुद्धा Santosh Deshmukh यांच्या हत्येचे मुख्य आरोपी अजून सुद्धा फरार आहेत. Walmik Karad यांनी सरेंडर करून काय साध्य केलंय? कराड यांना देशमुख हत्या प्रकरणात खरंच शिक्षा होईल का? खंडणीची तक्रार खोटी होती आणि Walmik Karad यांचा Santosh Deshmukh यांच्या हत्येशी काही संबंध नव्हता, तर ते बावीस दिवस फरार का होते? या सर्व गोष्टी समजून घेणार आहोत आपण आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी किरण आणि तुम्ही बघताय Bola Maharaj. आज सकाळपासूनच सर्व माध्यमाचे कॅमेरे हे सीआयडी ऑफिसच्या बाहेर लावलेले होते, कारण कालपासून म्हणजेच तीस डिसेंबरलाच Walmik Karad सरेंडर करेल अशा बातम्या येत होत्या. अखेर Dhananjay Mundhe यांचे निकटवर्तीय आणि Santosh Deshmukh हत्या प्रकरणात मास्टरमाइंड असण्याचा आरोप असलेले Walmik Karad हे सीआयडीला शरण आलेले आहेत. पण सीआयडीला शरण येऊन Walmik Karad यांनी काय साध्य केलं आहे हे समजून घेणं महत्त्वाचं ठरतं. Walmik Karad यांच्यावर सुनील शिंदे यांनी खंडणीची फिर्याद दाखल केली होती. आवादा पवन ऊर्जा प्रकल्पाच्या कामासाठी दोन कोटीच्या खंडणीची मागणीचा मुख्य आरोप Walmik Karad यांच्यावर झाला होता आणि त्या एफ I R मध्ये Santosh Deshmukh यांच्या हत्येचा काही उल्लेख नाही. आणि हीच पळवाट पाहून Walmik Karad यांनी स्वतःला आणि धनंजय मुंडेला यातून बाहेर काढण्यासाठी सरेंडर केलेलं असू शकतं. प्रत्यक्षरित्या Santosh Deshmukh यांच्या हत्येत Walmik Karad हे सहभागी नव्हते, पण त्यांच्या पाठबळाने ही हत्या केली आहे असे आरोप यांच्यावर झालेले आहेत. पण याचा अजूनही कोणताही ठोस पुरावा माध्यमाच्या समोर आलेला नाही. Santosh Deshmukh यांची हत्या होताना आरोपी हे कोणाला तरी व्हिडिओ कॉल करून हा सर्व प्रकार दाखवत होते असं म्हटलं जात आहे आणि ते समोरचे व्यक्ती Walmik Karad हेच होते असे आरोप केले जात आहेत. पण अजून तरी या बाबतीत पुरावा समोर आलेला नाही. त्यामुळे Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणी Walmik Karad यांना शिक्षा होईल असं सध्या तरी होताना दिसत नाही. खंडणीची तक्रार खोटी होती आणि देशमुखाच्या हत्येशी कराडांचा काही संबंध नव्हता, तर ते बावीस दिवस फरार का होते हा सर्वात मोठा प्रश्न Dhananjay Mundhe आणि Walmik Karad यांच्यासमोर उभा आहे. Santosh Deshmukh हत्या प्रकरणामुळे संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट उसळलेली होती.
तरी बीड पोलिसांच्या अपयशामुळे अखेर पोलीस अधीक्षकाची बदली करण्यात आली. नवनीत कावत बीडचे नवीन पोलीस अधीक्षक म्हणून नियुक्त करण्यात आले. देवेंद्र फडणवीस यांनी हा सगळा तपास सीआयडी कडे वर्ग केला होता, तरीही वाल्मिक कराड यांना ते शोधू शकले नाही. तर स्वतः वाल्मिक कराडच सरेंडर झाले. नेमकं या पाठीमागचं राजकारण काय होतं अजून तरी समोर आलेलं नाही. सीआयडीने जवळपास दीडशे लोकांची चौकशी या प्रकरणात केली. त्यामध्ये वाल्मिक कराड यांच्या पत्नी मंजिरी कराड, दोन बॉडीगार्ड, राष्ट्रवादी बीडचे जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादीच्या युती प्रदेश अध्यक्ष संध्या सोनवणे या सगळ्यांची चौकशी करण्यात आली. त्यानंतर वाल्मिक कराडची दुसरी बायको म्हणून चर्चेत आलेल्या ज्योती जाधव हिची सुद्धा चौकशी करण्यात आली होती. आणि दुसरीकडे वाल्मिक कराडवरील खोटे गुन्हे मागे घ्यावेत म्हणून लोक उपोषणाला सुद्धा बसली होती. फडणवीस यांनी कराड यांचे बँक खाते गोठवण्याचे आदेश दिले, मालमत्ता सीज करण्यात आली, पासपोर्ट सीज करण्यात आले आणि त्यानंतर लगेचच दोनच दिवसात Walmik Karad शरण आलेले आहेत. इथपर्यंत Dhananjay Mundhe आणि Walmik Karad यांना काही अडचण नव्हती, कारण कराड यांना सीआयडीने खंडणीच्या प्रकरणात उचललेलं होतं. पण Santosh Deshmukh यांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी मुंबई हायकोर्टात संभाजीनगर खंडपीठात दाखल केलेली क्रिमिनल रिपिटेशन या याचिकेमध्ये धनंजय देशमुख यांनी मुख्य चार मागण्या केलेल्या आहेत. त्यामध्ये वाल्मिक कराडवर हत्येचा गुन्हा दाखल करण्यात यावा आणि Dhananjay Mundhe यांचा राजीनामा घेण्यात यावा अशा प्रमुख मागण्या केल्या आहेत. ही याचिका वाल्मिक कराड आणि Dhananjay Mundhe यांची मोठी अडचण होऊ शकते. तुम्हाला काय वाटतं, वाल्मिक कराड यांना Santosh Deshmukh हत्या प्रकरणी दोषी ठरवलं जाईल का किंवा पुराव्याअभावी ते या प्रकरणातून निर्दोष सुटतील? आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.